हॅलो मला आवाज होता ना सर्वांना माझ्या तमाम मायबा प्रेक्षकांना शाही राजेश टेकपचा दुसऱ्या फेरीचा शाहिनी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा या ठिकाणी बघा मित्रांनो शाहीराणी त्यांच्या परीनं अगदी सुंदर कार्यक्रम करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून गोवा मग अशी मी तुम्हाला एवढ्यासाठीच म्हटलं की मी बोल ना बोलत नाही पण सध्या शक्तीच अशी अवस्था आहे ना जसं आपण म्हणतो की इंडिया पाकिस्तानची मॅच असते की म्हणतात मॅच फिक्सिंग होते आहे ना सध्या अशी सिच्युएशन चालू आहे शक्तीचुऱ्या की काही शाहीर काही शाहिरांची मन जपण्याचा प्रयत्न करतात का तर एका बहिणी काय नांगर हरकत नाही ना नांगराला दोन दोन बहीण लागतात पण बोवा मी तुम्हाला म्हटलं आपल्याला दोघं ना बोवा ही जोडी आशिष टिकून ठेवायचे बुवा अशीच टिकवायचे तुम्ही आज सुंदर कार्यक्रम केलात पण बुवा आज कुठेतरी थोडस वाईट वाटलं की तुम्ही आज खुर्चीत बसून कार्यक्रम करताय बोवा आणि माझ्या पोटश्रीकडे प्रार्थना करतो की अगदी काही थोड्या दिवसात बोवा तुम्ही स्वतःच्या दोन पायांवरती उभे राहून बोवा कार्यक्रम करण्यासाठी उभे राहा अतिशय सुंदर गोवा कार्यक्रम केला पण मी मागाशी म्हटलं कारण ही लोक आहे ना यांनी काही चिखे दिली नाही पैसे देऊन आले पण यांचा थोडाफार पैसा बसून झाला पाहिजे नाही तर म्हणतील हा पण गोवा येणार आहे आणि म्हणे अगदी तुमचा जास्त वेळ घेणार नाही थोडक्यात जो आयोजकांनी टायमिंग दिलेला आहे त्याच्यामध्ये निश्चित मित्रांनो कार्यक्रम संपवण्याचा प्रयत्न करतोय बक्षीस आलेला आहे गोवा बारी खतवा अख्खी खोदलव ना तसं त्या वाढ परीक्षेत रुपयाच्या प्रदूषण करणे मला समजा करतो आणि म्हणून बघा विचारतो शक्ती जो मेन गाभा आहे प्रश्न उत्तराचा शाहिरांचा विषय आहे आणि म्हणून बघा भाऊ जो माझ्या वाचनातून जो माझ्याकडे एक तुमच्या विषयाचा जो भाग आलेला आहे कारण असे एक आहे मला आपलं परंतु त्या आशयाची उत्तरे प्रत्येक ग्रंथामध्ये मित्रांनो अनेक अनेक पद्धतीने आहेत आणि त्यांनाच एक भाग व माझ्या वाचनातून माझ्याकडे आलेला आहे शाहीरांचा प्रश्न असा आहे की रावणाची वही शिव बनका ही कधी कोणत्या रूपात वावरते आणि तिचं नाव काय शाही माझ्याकडे जो तुमचा एक आशय जो प्रश्न तुमचा आहे त्याचा एक माझ्याकडे आशय आलेला आहे नीट लक्ष देऊन ऐका कानातला झोप त्याला तु बाहेर काढा बोवा आणि ऐका गोवा जो माझ्याकडे असे आले आहे माझ्याकडेच भाग माझ्या वाचनातून गेला आहे तुमच्या प्रश्नाचा बुवा उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय गोवा जर योग्य असेल तर गोवा तर प्रामाणिकपणे रंगमंचावरती येऊन मान्य करा नसेल तर सादर केला आपल्या झोंपाठ परत आहे बुवा पिता निश्चित तुमच्या बुवा तुम्हाला वेगळं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल पण आज जे उत्तर गोवा तुम्हाला देतोय ते जर योग्य असेल गोवा या रशिल राजाचं सक्षम त्याचं मान्य करा बघा रावणाची नका ही सध्याच्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वापरते आणि तिचं नाव का असा शाहीरचा विषय आहे बघा मित्रांनो लक्ष असावं की राक्षस कुळाचा नाश होऊ नये राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे शुक्राचार्य दैत्यांचे गुरु राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे गुरु भगवान शुक्राचार्य यांनी शुर्पद केला त्या लंकेतून पळून एक अशा वळवंटी ठिकाणी ठेवलं ज्या ठिकाणाचं नाव होत सौदी अरेबिया आणि त्या ठिकाणी तिला नेल्यानंतर शंकराचं शिवलिंग शिवलिंग स्थापन केलं त्याचं कारण का कि त्या शिवलकीमुळ दैत्यांचा पुढे दैत्यांची पिढी वाढली पाहिजे त्या ठिकाणी कोणताही हिंदू माणूस पोचला नाही पाहिजे आणि म्हणून तिला शुक्राचार्यानी सौदी अरेबियामध्ये लिहून ठेवलं आणि ते शुर्वलका सध्याच्या कलियुगामध्ये बुरखा घालून फिरणारी स्त्री बुरखा घालून फिरणारी स्त्रीच्या रूपामध्ये स्त्री या रूपामध्ये शुल्पा का वावरते आता बुरखा घालून फिरणारी स्त्री ही कोणत्या जातीची आहे कोणत्या धर्माची आहे हे मित्रांनो तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही हे बोबा माझ्या वाचनातून गेलेले तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे जर योग्य असेल

थोडे गवळ देऊन व्हा म्हणतात कोणी प्रेमाचा विषय लावला पण कोण व्हा या आयोजकांनी इथं आपल्याला काय सिंगल बाया करायला बोलवलेलं आपण त्यांच्याकडनं काहीतरी घेतलंय मग जसं आपण कोणाकडून तरी घेतो तसे आपण त्यांचे काहीतरी घेणे करी पण लागतो मित्र नाही ना मी बुवाला माझ्या गवणी मी बडावला बुवाला बडावला तरी पण बुवानी माझ्या गवणीला उत्तर दिलं टाइम कधी पडला टाइम कधी पडला बुवा घ्या ना पाच मिनिटं कोण तुम्हाला बोलत पण गवणीचं तुम्ही वादयला पाहिजे होत कारण आहे ना तुम्ही घातलेले वाजलेले बुवायचो त्याच्यामुळे बुवा तुम्ही माझ्या गवणीला पण बोने नाही घातला आणि मधून बघा कोणची गवळ सुंदर कोणचा विषय होता प्रेमाचा कि धुंदी राहू मस्ती बघा कोणी प्रेमाचा विषय बघा तुमच्या गबनीला प्रेमाचा विषय घ्यायला आलेला तुम्हाला प्रेमातच कसा उत्तर देतो म्हणून म्हणायचं की आलेच्या घरी अरे आहे मी मुरारी नाही होणार बाबरी अरे किती बाजी बाजून दिली राधेला बोलवण्याचा प्रयत्न केला तरी मी माझ्या आलयाच्या घरामध्ये सुखास राहते सुखास राहते का ना म्हणून म्हणते आणि आलयाच्या घरी

आणि जा म्हणतात भोकत आता तुम्ही नाही झुकत तर आम्ही पण नाही वाकत वा आमचा पण त्याचा आमचा कधी गाव वा, वा काय म्हटले की म्हणतात लाव टाकत जा भोकत नाही झुकत मग आम्ही पण नाही वाकत आणि म्हणून बघा पहिला विषय वा तुम्हाला दोन तीन धोका देतो दांड्यात जाई पण आठवणीत राहतील तुम्ही बघा म्हटलं पहिला विषय आहे ना हा गेला गौतम घेतलं आणि गेला तिच्या शरीराशी खेळला तिने त्याचा शाप दिला याच्या आख्या शरीराला भोका पडली अडका पडली बरोबर ना मित्रांनो जेव्हा घरी आला तेव्हा त्याची पत्नी सची विचारते हा काय करून घेतला एवढा सगळा रामायण होईपर्यंत तुम्ही वासकाडा इथे गेला होता एवढा विषय कसा आहे बघा केले घरी असून तुझी सुंदरा सची म्हणते नाव ताला वायफ म्हणते एवढी मी रस्ता ना तू कशाला गेलास ना दुसरीकडे बुडवायला घरी असून मी सुंदरा कुठे गेला होता सांग चोरुन सचिन आपल्या पत्नीला अरे कुठे गेला होता संघ चोरुन ये श्रीमंत मु म्हणतात बरे बरे जणांना काय ते गेलेलं आहे आणि म्हणतात तुमची साला काढी तुमची काय म्हणजे साला आणि पिसा काढाय पण तुमची बो आज मी काढतो प्रेमाने काढतो मित्रांनो कारण म्हणजे आपण असं आहे काय राजादा मी नियम पण वाकडाच काढतो मी हो आणि म्हणून बुवा तुमचा नियम सरळ आहे म्हणून तुम्हाला मेड पण सरळच टाकतो बुवा हा अजून असं काय काय हाय 900 गौशे तुमच्याकडे आहे छेफन त्यांना देतो थोडं इंजेक्शन कधी द्या काय म्हणते दादा आणि म्हणून बघा दुसरा विषय की बुवाणी प्रश्नपत गायलं है नाrisk और प्यार का मजा लीजिए माझ्या सोबत दोन बारांना तुम्ही हेच क्वेश्चनपत गायलं आणि आज पण तुम्ही तेच गाताय मी तुम्हाला त्याचा उत्तर पण दिलं मग बोवा तुमच्याकडे लोकांना देण्यासारखं काही नवीन नाही का सांगा ना बोवा राष्ट्रपती म्हणतात राष्ट्रपादामध्ये बोलून गेले आहे ना रंगला हडाव शाहिरा चोर जा माझा जोर मी एकदाच लावतो पण तो कायम लक्षात राहतो आणि तुम्हाला तो थोडा फार माहिती आहे म्हणून मी त्यांना बघा अगदी शॉर्टकट मध्ये वेळे अभावी पारी करतोय दुसरा विषय करतोय बघा हा बघा तोच विषय दुसरा विषय शिंद्राचा कसा गाते बघा अरे आला आला भोग तुझ्या नशी आला, आला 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 भोग आला आता लागली तुझी रटायला मलाच हवी होती तुला वाटायला बरोबर ना लाज हवी होती तुला वाटायला

कार्यक्रमामध्ये कारण बरेच लोकांची इच्छा होती पण काही मार्गी लागलेला आहे गणपतीच्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी बाप्पाचा आगमन आहे त्या दिवशी सोबत संगेश्वरला माझा पहिला कार्यक्रम लाईव मधला पहिला कार्यक्रम सोबत होणार आहे आणि गोवा इथं पुढे आपला झोमाड अजून नाही जोरत होणार आहे पण गोवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये म्हणत जातात की म्हणतात मी शिवाची बाजू म्हणतोय शिवाजी बाजू म्हणतोय पाच तारखेला गोवा बो बोलून गेले पाच तारखेला म्हणजे गेल्या जुलै मध्ये माझा कार्यक्रम झाला होता आणि त्यानंतर आता कार्यक्रम होतोय तो गोवांचा एक विषय विषयांचा एक विषय होता गोवाने माझ्यासोबत दुसऱ्या बाजूला एक विषय लावला होता तो विषय होता गांडीव धनुष्याचा बरोबर आहे ना मित्रांनो गांडीव उधनुष्य कोणाचा अर्जुनाच बोवाने मला असा विषय लावला होता कि म्हणतात तुझ्या गांडीवर मारी नाही धनुष्याचा विषय तो पानाचा विषय लावला आता मला मित्रांनो सांगा वा म्हणजे तुमची तुमच्या लक्षात आणून देतोय बघता बघा पदरात घ्या तुमची आणि जमल्यास तुमचा चोपडी पण लिहून ठेवा विषय असा गांडीव धनुष्य कोणाचं अर्जुनाचा बरोबर आहे ना आज मी अधिमायाची बाजू मांडतोय मी स्त्रीची बाजू मांडतोय आणि पुरुषाची बाजू मांडतो बरोबर आहे ना गांडीव धनुष्य अर्जुनाच त्याने मारलं कोणाला कौरव बरोबर आहे ना म्हणजे धनुष्य मारणारा पण पुरुष है ना आणि ज्याला मारला तो पण कोण बाप्या ना मग बोवा तुम्ही तो धनुष्य तो गांडीव तुम्ही धनुष्य मला नाही मारू शकत बोवा तो तुमचा तुम्हीच गांडीव मारून वाय तो कसा ऐका ना बघा ना मित्रांनो बरोबर आहे ना गांडीव धनुष्य कोणाचा तो होताच गांडीव धनुष्य काय धनुष्याचं नाव आहे गांडीव धनुष्य मग तो कोणाचा अर्जुनाचा अर्जुन कोण होता पुरुष कौरव कोण मुवा गौरवाना गौरव कोण पण पुरुषच तो धनुष्य अर्जुनाना तो त्याने गौरवांच्या मारला आता तुम्ही बापाची बाजू मांडत मग तुमचा तुम्हीच घेतला मारून घ्या गोडवर घ्या मुवा आणि म्हणून बघा पुढचा मित्रांनो विषय हा विषय बघा असा आहे की मित्रांनो नामदेव संत नामदेव यांच्या लग्नाचं वरण नेण्यासाठी एक बैल आलेला असतो एक बैल त्या बैला मी एकटाच घेऊन म्हणतो काय पण होऊन दे म्हणतो आणि मग ते असताना हे सर्व बाकीचे रिकाम चालत असतात आणि बैल आपला पाठीवरती बॉजा घेऊन चाललाय पण तो बॉजा एवढा काय त्याला म्हणजे पेलत नाही गर्व आनंद झाला बैल खाली बसतो कुठं बसतो खाली विषय का सांगणार बघा मित्रांनो आज शेवटचा विषय गातोय आयोजन भारी संपवतो हो म्हणून बघा अहो गर्वान याची झाली तारा अहो गर्वान याची झाली तारा जरा ऐकून घ्या माझ हो पहिले अहो गर्वान याची झाली तारा

we या ठिकाणी तुम्ही एक दिले शाहीर गोड गळ्याचे गायक आहात निश्चित प्रकारशी म्हटल्याप्रमाणे या रंग देवताची दे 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 प्रार्थना करतो की तुम्ही जे तुमचे पहिले दिवस होते ते येऊ दे, दे अशी त्या रंगदेव प्रार्थना करतो आणि बुवा तुम्हाला देखील तुमच्या दुसऱ्यात्रीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि लसी तुम्हा का तुम्हाला सर्वांचे साक्ष आजचा माझा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो बोल श्री गणपती गजान